आधा तेरा इश्क आधा मेरा, ऐसे हो पूरा चंद्रमा। रब्बा ने तुझको बनाने में कर दी है हुस्न की खाली तिजोरियां, काजल की सियाही से लिखी है तूने जाने कितनों की लव स्टोरियां। बदरंग में सतरंगा है इश्क रे, जोगी मैं और गंगा है इश्क रे।
जय सूर्यपानो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती R J creation Marathi आणखीन एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पाहणं आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण लोफी सॉन्गवरती बनवलेला आहे. तर पाहणं आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केले तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथे शिकवत असतो. तर पाहणं आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावांनो आपल्या इंस्टाग्रामला अजून फॉलो नसेल केलं तर फॉलो करून घ्या, कारण तुम्हाला काही पण अडचण असल्यास तुम्ही तिथं मेसेज करू शकता. चला तर मग भावांनो जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, अलाइट मोशन ओपन करून घ्यायची आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अलाइट मोशन ॲपमध्ये आपली बुकमार्क प्रिसेटिंग आणि शेकी प्रिसेटिंग आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे सर्वात आधी आपला बिटमार्क प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला तिथे एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तर कोणता पण एक इमेज आपल्याला तिथं घेऊन घ्यायचा आहे. तर एक इमेज आपण तिथं घेऊन घेऊया. इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे, तिथपर्यंत आपला इमेज वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं परत स्टार्टिंगला येऊन जायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक लिरिकल व्हिडिओ दिलेला आहे, तो आपल्याला तिथं ॲड करून घ्यायचा आहे. लिरिकल व्हिडिओ ॲड केल्यानंतर काय करायचं, आपल्या लिरिकल व्हिडिओवरती आपल्याला टच करायचं आहे, ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे, लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत येऊन जायचं आहे. तिथं आल्यानंतर काय करायचं आहे, तिथं आपल्याला प्लसवरती क्लिक करून आपल्याला तिथून आता लास्टपर्यंत आपले जे काही इमेजेस असतील ते आपल्याला तिथं ॲड करून घ्यायचे आहेत. फक्त आपल्याला इथं समोर इथं आपल्याला दोन बीट आपण दिलेले आहेत, इथपर्यंत आपल्याला इमेजेस पहिले ॲड करून घ्यायचे आहेत.
तर पहा मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि तिथपर्यंत आपली इमेजेस ॲड करून घेऊन घेतो. तर पण आपले तीस पॉईंट चोवीस सेकंदापर्यंत आपली इमेज ॲड करून झालेले आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला इथं परत बॅक घेऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं, आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं सर्वात शेवटी यायचं आहे. सर्वात शेवटी आल्यानंतर पाच नंबरची जी लेअर आहे त्याच्यावरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे. ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी लेअर करून घ्यायची आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला तीस पॉईंट चोवीस सेकंदापर्यंत समोर येऊन जायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्याला ती लेअर तिथं पेस्ट लेअर करून द्यायची आहे. पेस्ट लेअर करून दिल्यानंतर काय करायचं आपल्याला समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे आणि त्या लेअरवरती आपल्याला टच करायचं आहे. टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने वाढवून घ्यायचे आहे. ते लेअर आपल्याला तिथं अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर परत इथं समोरून आपल्याला परत आपले जे काही इमेजेस असतील ते सर्व आता बीटप्रमाणे आपल्याला परत ॲड करत जायचं आहे. तर पण आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथे शेक इफेक्ट द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला एक नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे खाली आणि आपल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. पेस्ट इफेक्ट करून दिल्यानंतर काय करायचं आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला दोन नंबरच्या इमेजवरती टच करायचा आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला दहा पॉईंट पंचवीस सेकंदापर्यंत यायचं आहे. त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत त्या समोरच्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर आपल्याला हा इफेक्ट तिथं तीस पॉईंट चोवीस सेकंदापर्यंत जेवढे पण इमेजेस आहेत तेवढ्या पण इमेजेसला आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. इथपर्यंत इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं तीन नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला तीस पॉईंट आपल्याला इथं समोर येऊन जायचं आहे.
समोर यायचं आहे आपल्याला इथं बत बत्तीस पॉईंट एकोणतीस सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्याला ते पहिले इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक इमेज सोडून द्यायचा, परत त्या समोरच्या इमेजवरती टच करायचा आहे आणि तो इफेक्ट आपल्याला तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत एक इमेज सोडून द्यायचा, परत त्या समोरच्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. तर आपल्याला एक इमेज घ्यायचा आहे, एक सोडून द्यायचा आहे. असं करत तो इफेक्ट आपल्याला तिथं लास्टपर्यंत पेस्ट करत जायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे, परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला हे चार नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे, परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत आपल्याला समोर येऊन जायचं आहे, समोर यायचं आहे आपल्याला तेहतीस पॉईंट एकवीस सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर ते इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. आता आपला एक एक इमेज इथं इफेक्ट द्यायचा राहिलेला आहे, तर त्या सर्व इमेजेसला आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. तर पण आपल्या आता सर्व इफेक्ट इथे देऊन झालेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ गॅलरीमध्ये आपल्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, आपल्याला त्याच्यावरती टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.